रामनिवास वर्मा हे पहाटे चार वाजता महिंद्रा कंपनीचा माल कंटेनरमधून अहिल्यानगर इथे घेऊन जात होते, तेव्हा दारणा नदी पुलावर दोन जणांनी कंटेनर अडवून वर्मा यांच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला केला आणि त्यांच्या खिशातील पाच हजार रुपयांची रक्कम तसेच ऑनलाईन सहा हजार घेऊन साथीदारांसह पळून गेले. या प्रकरणाचा तपास करताना गुंडाविरोधी पथकानं प्रेम वसंत धाटे आणि धीरज वसंत धाटे तसेच एका विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेतलंय. पोलीस निरीक्षक मोहिते यांनी याविषयी अधिक माहिती दिली आहे.
नऊ दोन हजार पंचवीस रोजी पहाटे फिर्यादी रामनिवास गंगाप्रसाद वर्मा हे त्यांच्या ताब्यातील कंटेनर सातपूर येथून अहिल्यानगर येथे जाण्यासाठी घेऊन जात असताना पहाटे चार वाजता दारणा नदीच्या पुलावर चार ते पाच इसमांनी त्यांना अडवून कंटेनरमध्ये आतमध्ये प्रवेश करून कंटेनर फिर्यादी यांना धारदार हत्याराने बळजबरी धारदार हत्याराने हातावर, गळ्यावर वार करून त्यांच्या खिशातील रोख रक्कम पाच हजार व फोनपेद्वारे एक हजार असे सहा हजार रुपये घेऊन तिथून पसार झाले. बाबत नाशिकरोड पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर रजिस्टर चारशे चौतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे अकरा, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीन पाचप्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यातील सदर गुन्ह्यामध्ये तीन आरोप तीन आरोपी हे पुरुष व दोन आरोपी महिला होत्या. महिला आरोपींना नाशिकरोड पोलीस स्टेशन ठाण्याने जागेवरच पकडले होते. सदर गुन्ह्यातील मुख्य तीन आरोपी त्या गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होते. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील तीन आरोपींना तात्काळ अटक करण्याबाबत गुंडाविरोधी पथकांना आदेशित केले होते. त्याप्रमाणे गुन्हा दाखल झाल्यापासून गुंडाविरोधी पथक सदर गुन्ह्यातील तीन आरोपींचा आरोपितांचा शोध घेत होतं. रात्रीच्या दरम्यान आम्हास बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील तीन आरोपी हे करंजकर नगर दसक या भागामध्ये फिरताना दिसले. त्यानुसार सदरची माहिती आम्ही तात्काळ मान्य D C P crime sir Shri Kirankumar Chavan sir व मान्य A C P crime sir Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाच्या दोन टीम बनवून आम्ही रात्रीपासून करंजकर नगर दसक जेल रोड परिसरामध्ये आरोपींचा शोध घेत होतो. त्याप्रमाणे आज दुपारी आम्हाला विहार बिल्डिंगचे काम चालू असलेल्या ठिकाणी माहिती मिळाली की सदर बिल्डिंगच्या काम कच्चं मटेरियल ज्या शेडमध्ये ठेवलं जातं तिथे काही इसम रात्रीपासून आहेत. त्यानुसार आम्ही सदर बिल्डिंगला घेराव घालून पत्र्याच्या शेडमधील तीन आरोपितांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडं गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यातील त्यांचे नावे प्रेम वसंत धाटे वय चोवीस वर्ष, राहणार जेल रोड नाशिक. दोन नंबर धीरज वसंत धाटे वय बावीस वर्ष, राहणार जेल रोड नाशिक व तिसरा बालविधी बालविधी संघर्ष बालक असे तीन आरोपींना ताब्यात घेतले असून
तिघांनी गुन्हा कबूल केला असून त्यांना नाशिकरोड पोलीस ठाण्याकडे सुपूर्द करण्यात आलंय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिकरोड.